और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापुरात एका गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या इसमावर चौघांनी गोळीबार केल्याची घटना घडली आहे. बदलापूर गावातील आमदार किसन कथोरे यांच्या निवासस्थानाबाहेरील रस्त्यावर गुरुवारी दुपारच्या सुमारास हा प्रकार घडला. अल्ताफ शेख असं या गोळीबारात जखमी झालेल्या इसमाचं नाव असून तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास अल्ताफ हा बदलापूर गावाकडून बोराडपाड्याकडे जा रस जाणाऱ्या रस्त्यावरून जात असताना तिथे आलेल्या चार इसमांनी त्याच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात अल्ताफ हा जखमी झाल्यानं त्याला बदलापूरच्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या घटनेनंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत एका इसमाला ताब्यात घेतलं असून त्याच्या उर्वरित साथीदारांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे.
बदलापूर पूर्व पश्चिम पोलीस स्टेशनमध्येची ही घटना आहे. दुपारी साडेतीन वाजताचा हा प्रकार आहे. त्यामध्ये यातील जे फिर्यादी जखमी आहेत ते काही कामानिमित्त बाहेर जात असताना त्यांच्यावरती अज्ञात तीन ते चार इसमांनी फायर फायर केल्याची घटना निदर्शनास आली होती. त्या अनुषंगाने आम्ही त्वरित घटनास्थळी पोहोचून जखमीला हॉस्पिटलला पाठवलं. एक आरोपी जो आहे त्या घटनेतला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई कारवाई करण्याची प्रक्रिया आहे ती सुरू आहे आणि याविषयी या घटनेच्या मागचा नक्की काय उद्देश होता, मोटिव्ह काय होतं आणि इतर काय आरोपी आहेत याविषयी सविस्तर माहिती जी आहे ती काही तासांमध्येच आम्ही देऊ. माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा तपास बदलापूर वेस्ट पोलीस ठाण्यामध्ये सुरू आहे. या अगोदर ज्याच्यावर फायर झालेला आहे त्याच्यावरतीही दोन गुन्हे आहेत आणि समोर फायर करणाऱ्या व्यक्तीवरतीही तीन गुन्हे असल्याचे निष्पन्न होत आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.